साहेब, आम्ही नोकऱ्या करतो, राजकारण नाही. वर्दीवर यायचं काम नाही, तुम्ही घरला जा. आम्ही गडचिरोलीला जातो नाहीतर घरला जातो, पण भीती घालायची नाही, असं स्पष्ट शब्दात एका पोलीस अधिकाऱ्यानं माजी मंत्री hasan mushrif आणि satej patil यांना सुनावलं होतं. 6 वर्षापूर्वी कोल्हापूर महापालिकेत महापौर आणि उपमहापौर पदासाठी निवडणुका होत होती. नगरसेवकांव्यतिरिक्त कोणत्याही नेत्याला महापालिकेत जाण्यास पोलिसांनी मज्जाव केला होता. पण त्याचवेळी काँग्रेसचे आमदार satej patil आणि तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री hasan mushrif हे महापालिकेत आले होते. तेव्हा तिथं असलेल्या dysp यांनी त्यांना महापालिकेत प्रवेश करण्यास मज्जाव केला. त्याला मुश्रीफ यांनी विरोध केल्यानं दोघांमध्ये बाचाबाची झाली. त्या बाचाबाचीत शब्दाने शब्द वाढला तेव्हा त्या जिगरबाज पोलीस अधिकाऱ्याने आपल्या कर्तव्याच्या आड येऊ नका म्हणत थेट मंत्र्यांनाही सुनावलं होतं. ते कर्तव्यनिष्ठ अधिकारी होते Suraj Gurav. त्यांच्या त्या व्हिडिओची चर्चा झाल्यावर पुन्हा मुश्रीफ यांनी मी त्यांना मोठ्या मनाने माफ केलंय म्हणत प्रकरणावर कायमचा पडदा टाकला होता. दरम्यान तेव्हापासून Suraj Gurav पुन्हा आपलं कर्तव्य बजावण्यात व्यस्त झाले. पण ते Suraj Gurav सध्या काय करतायत आणि कुठे आहेत, त्यांचा डॅशिंग कार्यशैलीचा असा अनुभव पुन्हा कुणी घेतला का, सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. तर जसं Suraj Gurav म्हणतात तसं आधी चार चौघांना वाटते तशी त्यांनाही पोलिसांची प्रचंड भीती वाटायची. इतकी की रस्त्यावरच्या ट्रॅफिक पोलिसाने जरी त्यांची गाडी पकडली तरी सूरज यांची तारंबळ व्हायची. पण हे सगळं 11वी पर्यंतच, कारण 12वीला असताना जेव्हा विश्वास नांगरे पाटलांचं त्यांच्या कॉलेजमध्ये लेक्चर झालं तेव्हा ते भाषण ऐकून इस्लामपूरचा हा तरुण भलताच प्रभावित झाला होता आणि स्पर्धा परीक्षा नावाचं काहीतरी असतंय हेही तेव्हाच त्यांच्या ध्यानी आलं. मग आता काही झालं तरी पोलीस व्हायचंच ही खूनगाठ त्यांनी मनाशी बांधून टाकली. पण मध्यमवर्गीय कुटुंबात पोरानं विशी गाठली की त्याने कुठेतरी नोकरी पकडावी आणि त्यातल्या त्यात ती सरकारी असावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं. मग साहजिकच त्यांच्या घरच्यांच्याही या अपेक्षा होत्याच. शिवाय आई आणि मामा असे सगळे शाळेत शिक्षक, म्हणून सूरज यांनी D.Ed करून शिक्षकी पेशात नोकरी पकडली आणि 2005 मध्ये इस्लामपूरच्या शिपूर गावात ते शिक्षक म्हणून रुजू झाले. पण 12वीला विश्वास नांगरे पाटलांना ऐकताना जे स्वप्न त्यांनी बघितलं होतं ते त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. मग नोकरी करता करता सूरज यांनी परत एकदा स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली आणि त्यात त्यांना महत्वाची साथ दिली त्यांच्या पत्नीने. दोघांनी या परीक्षेसाठी मिळून अभ्यास केला आणि 2006 मध्ये दोघंही एकाच वेळी PSI ची परीक्षा पास झाले होते. नंतर लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यात सूरज यांची PSI म्हणून पोस्टिंग झाली. 12वीच्या गर्दीत स्वप्न बघणारा तो तरुण आज खराखुरा पोलीस झाला होता. पण तरीही सूरज यांना त्यापेक्षा मोठी संधी हवी होती आणि म्हणून त्यांनी त्यांचा अभ्यास सुरू ठेवला. पुढे 2011 साली त्यांची DYSP म्हणून नियुक्ती झाली. नाशिक ट्रेनिंग सेंटरमध्ये त्यांनी ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर त्यांनी जळगावमध्ये प्रशिक्षणार्थी DYSP म्हणून कामाला सुरुवात केली आणि त्यानंतर Suraj Gurav kolhapur जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात पोलीस उपअधीक्षक म्हणून रुजू झाले. रेडिओ शुगरला दिलेल्या मुलाखतीत ते आपल्या या यशाचं श्रेय आई, पत्नी आणि मित्रांना देतात. त्यांच्या म्हणण्यानुसार पोलिसांची नोकरी म्हणजे लोकांचे अश्रू आणि रक्त पुसण्याची संधी. नोकरी करत असताना Suraj Gurav 2019 साली पहिल्यांदा चर्चेत आले, जेव्हा त्यांनी मुश्रीफ यांना त्यांच्या कर्तव्याची आठवण करून दिली.
त्याचं झालं असं की कोल्हापुरात महापौर पदासाठी निवडणूक होती. राजकारणी लोक तिथं भारी गोष्टी घडवून आणायचं काम करत होते. आता या निवडणुकीच्या दिवशी पोलीस खातं कमालीचं सतर्क होतं, कारण हीच वेळ असते जिथं राजकारणातले वजनदार लोक आपलं बळ दाखवायचा प्रयत्न करतात. याच वेळेस आमदार hasan mushrif आणि आमदार satej patil हे दोघं महापालिकेत पोहोचले. दोघंही कोल्हापूरचे मातब्बर नेते, त्यामुळे साहजिकच त्यांना कार्यकर्त्यांनी गराडा घातला. दरम्यान नेत्यांनी आत जायचा आग्रह केला तेव्हा कार्यकर्ते जोशात आले. दरम्यान तिथली परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून तिथं उपस्थित असलेल्या DYSP Suraj Gurav यांनी त्यांना आत जाण्यापासून थांबवलं. पुढे बाचाबाची वाढली आणि सूरज यांनी वर्दीवर झालेला वार सहन करून घेणार नाही असं ठणकावून सांगितलं. त्यांचा तो संवाद इतका फायर होता ना की बघता बघता सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि जिकडे तिकडे सूरज यांच्या आवेशाचं कौतुक होऊ लागलं. तेव्हा काही उत्साही कार्यकर्त्यांनी Suraj Gurav यांच्यावर कारवाई झाली नाही तर कोल्हापुरात बंद पाडू असा थेट इशारा दिला. पण hasan mushrif यांनी आमच्यातले मतभेद दूर झालेत, आता काही तक्रार करण्यासारखं राहिलं नाही म्हणत प्रकरण आवर्त घेतलं. पण काही वृत्तांनुसार त्यानंतर लगेचच Suraj Gurav यांची चिपळूण इथं बदली झाली. पण तिथे काहीच दिवस झाले नाही तोवर परत एकदा त्यांची बदली साताऱ्याच्या कराडमध्ये करण्यात आली. कराडला गेल्यावर या सिंघम अधिकाऱ्याने तिथल्या गुन्हेगारांवर भलताच वचक बसवला होता. कराडमध्ये कायदा व सुव्यवस्था चांगल्या पद्धतीने प्रस्थापित करून नागरिकांचा या व्यवस्थेवरील विश्वास आणखी बळकट केला होता. हे सर्व सुरळीत चालू असताना कोरोनासारखं महाभयंकर असं संकट देशावर चालून आलं. जसा जसा कोरोनाचा प्रसार वाढू लागला त्यावेळेला सर्वसामान्य नागरिक कोरोनाबरोबर लॉकडाऊनच्या तडाख्याने होरपळू लागला आणि याच वेळेला हा सिंघम अधिकारी पुन्हा एकदा कराडकर नागरिकांसाठी धावून आला. या संकटाला सामोरं जाताना Suraj Gurav यांनी शहरातील दानशूर व्यक्ती, व्यावसायिक, उद्योजक व पोलीस खाते या सर्वांची एकत्रित बैठक घेऊन कराडची माणुसकी या ग्रुपची स्थापना केली आणि त्याद्वारे कराडमधील गरजू व गरीब कुटुंबांना तसेच परप्रांतीय मजुरांसाठी रोजच्या जीवनातील आवश्यक सामग्री, अन्नधान्य सर्व गरजू व्यक्तींपर्यंत ग्रुपद्वारे पोहोचवली गेली. जेव्हा हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन बेडची कमी भासू लागली तेव्हा त्यांनी ऑक्सिजन ग्रुपची स्थापना करत त्याद्वारे अनेक रुग्णांचे प्राण वाचवले. त्यांच्या या सगळ्या कामगिरीमुळे कराडकर त्यांच्यावर भलतेच खुश होते. पण तिथेही एक वर्ष होतंय तोवर त्यांना परत एकदा बदलीची ऑर्डर मिळाली. तेव्हा कराडकरांनी त्यांच्या या सिंगम अधिकाऱ्याची बदली होऊ नये म्हणून मोर्चा देखील काढला होता. नेत्यांशी भिडल्यानंतर त्यांच्या बदलीची ही तिसरी ऑर्डर होती. चिपळूण, कराड आणि नागपूर नंतरही बदलीच्या फेऱ्यांनी त्यांची पाठ सोडली नाही आणि या सगळ्यानंतर त्यांची पुण्यात लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या अतिरिक्त पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आणि त्यानंतर 2023 साली त्यांची परत एकदा नांदेड येथे बदली करण्यात आली. सध्या नांदेडमध्येच ते कार्यरत आहेत असं मागच्या वृत्तांमधून कळतंय. आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण संपर्क होऊ शकला नाही. सध्या नांदेडमध्ये त्यांच्या बेधडकपणाच्या अनेक चर्चा आहेत. पण नोकरीसोबत Suraj Gurav यांचं कुठे मन रमत असेल तर ते शिवरायांच्या गडकिल्ल्यांमध्ये. 2 वर्षांपूर्वी त्यांचं माझं गडप्रेम हे पुस्तक छत्रपती संभाजी राजांच्या हस्ते प्रकाशित झालं. म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांसोबत ते एक उत्तम लेखक देखील आहेत.
पण त्यांच्या सगळ्या प्रवासावर नजर टाकली तर एक गोष्ट लक्षात येते की वर्दीत असणं म्हणजे केवळ अधिकार नाही, तर जबाबदारी असते. आणि ही जबाबदारी ज्यानं प्रामाणिकपणे, न घाबरता, कोणताही दबाव न मानता पार पडली की बदलीचा फेरा मागे चिटकवला जातो. त्यांनी दाखवलेला धीटपणा, जिद्द, लोकसेवेची भावना आणि कायम स्वाभिमान टिकवून काम करण्याची वृत्ती ही आजच्या नव्या पिढीला मार्गदर्शनाच आहे. कोण म्हणतं की सिस्टीममध्ये राहून बदल घडवता येत नाही? Suraj Gurav सारख्या अधिकाऱ्यांनी हे सिद्ध केलंय की तुम्ही नीतिमत्तेनं, नियमांनुसार आणि लोकहिताच्या भावनेनं जर काम केलं तर व्यवस्था पण वागते आणि समाज पण तुमच्या मागे उभा राहतो. आजही त्यांचं नाव घेतलं जातं ते त्यांच्या कामांमुळे, कधी कोल्हापुरातल्या ठाम भूमिकेमुळे, कधी कराडमधल्या माणुसकीच्या कामामुळे, तर कधी कोरोना काळात केलेल्या सामाजिक सेवेमुळे. त्यांच्या कर्तव्यनिष्ठेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari FB या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.